स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. अहिल्यानगरच्या मेक केअर हॉस्पिटलमध्ये मेंदूतील रक्तवाहिन्या, मज्जारज्जू तसेच ट्युमरसारख्या अतिशय अवघड शस्त्रक्रिया रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून मेक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहेत. त्या रोबोटिक मशिनरीचा शुभारंभ रविवारी माजी खासदार सुजय विखे आणि पुणा हॉस्पिटलचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुशील पाटकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. उपस्थित असलेल्या मंचावरील मान्यवरांचा मेक केअर हॉस्पिटलच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शस्त्रक्रिया यशस्वी होण्याचं प्रमाण खूप वाढलंय. भारतात मोजक्या ठिकाणीच आधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या साहाय्यानं अशा प्रकारच्या मेंदूवरील शस्त्रक्रिया केल्या जातात. देशातील नामांकित बेंगळुरू सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधून शिक्षण घेतलेल्या डॉक्टर मोहम्मद माजिद यांच्याकडून रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून आता अहिल्यानगरमध्ये ही सेवा मिळणार हे नगरकरांचं भाग्य असल्याचं प्रतिपादन पुणा हॉस्पिटल येथील प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर सुशील पाटकर यांनी व्यक्त केलं. यावेळी सांधेविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पटारे, किडनी रोग आणि मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदाम जरे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे, डॉक्टर पियुष पाटील, श्वसनरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश परजणे, सोनोग्राफी तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे, उद्योजक रोहन मांडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर पाटकर सर आज इथं येणं म्हणजे एक सुवर्णयोग आहे. अनेक लोकांना नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम, त्यांची ख्याती माहीत नसेल आणि हेच एक सगळ्यात मोठं गुण जो त्यांनी मला शिकवला आणि त्याचं माझा फार मोठं नुकसान पण झालं. तुम्ही हे मला शिकवलं की आपण कितीतरी चांगलं काम केलं तर त्याची जाहिरात नाही केली पाहिजे. तुमचं भागून गेलं पण माझा कार्यक्रम लागून गेला.
कारण की माणसाने आपल्या जीवनामध्ये अविरतपणे ज्या सेवेसाठी आपण आहोत ती सेवा निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. आणि आपण केलेल्या कार्याचं समाजावर काय परिणाम होतो, काय चांगला परिणाम होतो, हा विचार डॉक्टर म्हणूनही आपण करतो, राजकीय माणूस म्हणून पण करतो. पण आता कालांतराने एक जीवनामध्ये क्षण आल्यानंतर आता मी हळूहळू थोडंसं बदलायला लागलो की कामाची जाहिरात फार महत्त्वाची असते. आजही नगरमध्ये जेव्हा एखादा पेशंट रेफर करायचा असला, मी म्हणतो की पाटकर सरांकडे जा, तर मला विचारते कोण आहेत, कारण की आमच्याकडे सवय आहे, आमच्याकडे काही नावं ठरलेले आहेत. नगरमधून पेशंट जाताना या गोष्टीसाठी याच्याकडे जा, त्या गोष्टीसाठी त्याच्याकडे जा, त्या गोष्टी त्याच्याकडे जा, पण तुमचं नाव नगरमध्ये सर्वसामान्य माणसाला माहीत नसेल. आता तुमचं वय झालं तर तुम्ही जाहिरात करून तरी काय करणार म्हणा तसं, पण तुमचं काम हीच तुमची प्रतिमा आहे. आणि त्यांच्या आज 5 मिनिटाच्या व्याख्यानाने तुम्हाला लक्षात आलं असेल की माणूस काय आहे आणि माणूस किती प्रभावशाली आहे. एखाद्या व्यक्तीला ओळखायला फक्त 5 मिनिटं जातात, फार वेळ लागत नाही. आणि मी त्यांना आणण्याचं दुसरं कारण की तुम्ही आज आल्यानंतर तुम्ही हे सांगितलं की मी तुमच्या खाली शिकलो, म्हणून आता यांना खात्री की मी खरंच न्यूरोसर्जन आहे. अनेक गोष्टीचा स्वार्थ आज साध्य झाला. तुम्ही सांगितलं तुम्ही माझेच कार्यकर्ते, तुम्ही म्हणता इथं यांचाच इथं चांगलंच बोलणार आहे. पण पाटकर सरांनी येऊन सांगणं की नाही खरंच हा मुलगा चांगला शिकत होता, याचं अनेक लोकांनी माझ्या डिग्रीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अनेक लोक म्हणतात की याची प्रॅक्टिस राजकीय भूमिकेमुळे असेल, अनेक लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला, पण तुमच्या आज येण्याने हे सिद्ध झालं की मी माझी डिग्री प्रामाणिकतेने पूर्ण केली आणि मी जी डिग्री लावतो ती खरोखरची आहे, ती काय आपण कुठेतरी एखाद्या गल्लीमध्ये बनवलेली नाही. आणि म्हणून तुम्ही आल्याने ते एक गोष्ट त्याचा शिक्कामोर्तब झाला.
डोक्याची केस काढतात, काही दिवसांनी नातेवाईकांच्या डोक्यांची केस काढतात. त्या स्टेजने हळूहळू पहिला CT scan आला. CT scan आल्यानंतर अरे ट्युमर दिसतो, मग त्याच्यानंतर MRI आला, मग असे मायक्रोस्कोप यायला लागले. आता हे घड्या रिपेअर करायचं असेल, पूर्वी तुम्ही बघा रस्त्यावरती ते डोक्याला भिंग लावून बसलेले असतात. आज मोठमोठ्या कंपनीमध्ये रोबोटिक मशीन असतात. तर रोलेक्सचं घड्या, आता ह्या साहेबांनी मला एकदा घड्या दिलं होतं रोलेक्सचं, माझी लायकी नसतं ना, मी आपल्या ते कपाटात ठेवून दिले. अजून टाईम तेवढाच दाखवते, माझं 200 रुपयाच्या घड्यामधला टाईम त्याच्यात तेवढाच दिसतो, पण ती भीती वाटते ते घड्या घालायला, पडलं बिडलं तर.
पण कालांतराने नवीन नवीन इक्विपमेंट येत गेले, मायक्रोस्कोप आला, आता त्याच्यावरचे नॅव्हिगेटिंग मायक्रोस्कोप म्हणजे मेंदूमध्ये आपण कुठे आहोत, कुठे पोचलो आहेत. पण ह्याच्यासाठी सर्व ह्या गोष्टींसाठी एक महत्त्वाची गोष्ट मला नाही म्हणजे चांगला सर्जन पाहिजे. आता हे चांगले त्यांनी खूप वर्ष ट्रेनिंग केलं, नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंग केलं, शेवटी मर्सिडीजमध्ये माकडाला बसवलं तर ती मर्सिडीज नाही बनत. ती गाडी चालवायला पण तो हुशार माणूस पाहिजे, ज्यांनी चांगला अनुभव घेतला. आणि माझ्याकडे चांगलं होते पण ते एकदम त्यांनी दुसरीकडे उडी मारली. नाही तर हे मी इथे येत असे विळद घाटात आणि त्यांना न्यूरोसर्जरी करायला खूप आवडायची, पण नंतर कालांतराने काय त्यांच्या फॅमिली प्रेशर म्हणून ते न्यूरोसर्जरी सोडून ते राजकारणात गेले. तर चांगला न्यूरोसर्जन घडायला खूप वेळ लागतो आणि हळूहळू एक एक पाऊल घेत पुढे जातो. आणि दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजी, इक्विपमेंट या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की मग तो न्यूरोसर्जन निपुण होतो, काम करायला. पण तरी पण समाजामध्ये त्याची माहिती नाही होत. समाजामध्ये ह्याचं इम्पॉर्टन्स कळायला, ह्याचं महत्त्व आता डॉक्टरांनी हा मायक्रोस्कोप ह्याचं जो न्यूरोसर्जन त्याला कळतं ह्याचे काय, ह्याच्यामुळे किती रिझल्टमध्ये फरक पडणार. नाहीतर आमच्यासारखी परिस्थिती, आम्ही ट्युमर शोधतोय त्याच्यामध्ये त्या मेंदूमध्ये आतमध्ये जातो, मग पेशंट त्या काळी पेशंट बरा नाही झाला तरी लोक स्वीकारायचे हो. आता डॉक्टरचं डोकं फोडून टाकतील. जर डॉक्टरही घाबरलेला असतो ऑपरेशन करताना, पेशंटही बरा झाला पाहिजे. तर एक ठराविक तज्ज्ञ झाल्यानंतर त्याला किती चांगलं सामान असतं त्याच्या हातात, तेवढा तो चांगलं काम करू शकतो.
आज मॅककेअर हॉस्पिटलमध्ये झाईस मायक्रोस्कोप या अद्ययावत असे न्यूरो मायक्रोस्कोपचं उद्घाटन इथे झालेलं आहे. या मायक्रोस्कोपचा फायदा ब्रेन ट्युमर सर्जरीमध्ये आणि स्ट्रोकच्या पेशंटमध्ये खास करून याचा उपयोग केला जातो. त्याच पलीकडे जाऊन आपण ह्या मायक्रोस्कोपचा उपयोग कॅन्सरच्या रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये पण करण्यात येतो. असं अद्ययावत तंत्रज्ञान अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे उत्तर Maharashtra मध्ये पहिल्यांदा त्याचा उपयोग आता होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी इथे डॉक्टर सुशील पाटकर, त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर पडवळ यांनी उपस्थिती देऊन आम्हाला इथे मॅक्स हॉस्पिटल त्यांचे निश्चितच आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.
Me doctor Mohammed Abdul Majid, me मॅककेअर super speciality हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट न्यूरोसर्जन आणि डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. आज मॅककेअर हॉस्पिटलमध्ये एक आपण ॲडव्हान्स मायक्रोस्कोप घेतला आहे. त्याच्यामध्ये रोबोटिक आर्म आहे. त्या रोबोटिक आर्मपासून आपण मेंदूवरती शस्त्रक्रिया, ब्रेन ट्युमर सर्जरी किंवा मणक्यावरती शस्त्रक्रिया, ॲडव्हान्स लॅमिनेक्टॉमी, डिस्केक्टॉमी आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह मणक्याची शस्त्रक्रिया, मिनिमली इन्व्हेसिव्ह स्पाइन सर्जरी करत आहे.
हे मायक्रोस्कोप जगातला ॲडव्हान्स मायक्रोस्कोप आहे. त्या मायक्रोस्कोपचा वापर करून आपण मेंदूतली गाठे जे आहे, ब्रेन ट्युमर आहे, त्याला पूर्ण पद्धतीने कंप्लीट काढू शकतो. त्याच्यामध्ये दोन फिल्टर दिलेले आहेत, येलो 560 आणि IR 700, IR 800. ह्याच्या माध्यमातून आपण ब्रेन ट्युमर कम्प्लिटली काढू शकतो आणि मेंदूतले रक्तवाहिन्याचे आजार, ॲन्युरिझम, मेंदूतले रक्तवाहिन्यामध्ये फुगा होणं किंवा आपण जेव्हा मेंदूचा बायपास ऑपरेशन करतो, STA MCA bypass, त्या बायपास केल्यानंतर जे अँजिओग्राफी करते आपण, ते अँजिओग्राफीचा वापर मायक्रोस्कोपमध्ये दिलेला आहे. मायक्रोस्कोपच्या माध्यमातून आपण जे अँजिओग्राफी करतो त्याला ICG angiography करतोय आणि त्याचा आपण वापर करू शकतो. दुसरा, हे मायक्रोस्कोपसोबत एक अजून मशीन आहे इझी नॅव्हिगेशनचं. हे GPS tracking सिस्टमसारखे काम करतं आणि मेंदूतला जे गाठे आहेत त्याला कमीत कमी ते ओपन करून, मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी करून ते गाठी आपण काढू शकतो. तर हे एक ॲडव्हान्स न्यूरोसर्जिकल डिपार्टमेंट मॅककेअर हॉस्पिटलमध्ये आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण मशीनचा, टेक्नॉलॉजीचा ॲडव्हान्स वापर करून पेशंट्स, रुग्णावरती चांगलेच चांगले रिझल्ट देत आहोत.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.